yawal शहरातील बस स्थानकावर प्रवासासाठी आलेल्या पारोळा येथील एका पंचावन्न वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोन्याची मंगलपोत, जिची किंमत एक लाख तेवीस हजार एकशे शहाण्णव रुपये होती, ती चोरी झाली आहे. सदर सोन्याची पोत चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात सदर पंचावन्न वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून बुधवार दिनांक बारा february रोजी sakali दहा वाजून त्रेपन्न मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बसस्थानक आहे. या बसस्थानकावर प्रवासासाठी अंजली किशोर जैन वय पंचावन्न वर्ष राहणार बालाजी मंदिराजवळ पारोळा ही महिला आली होती. दरम्यान प्रवासासाठी आलेल्या या पंचावन्न वर्षीय महिलेच्या गळ्यातील एक लाख तेवीस हजार एकशे शहाण्णव रुपये किमतीची सोन्याची मंगलपोत चोरी झाली. सदर प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात अंजली किशोर जैन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. कुठे आले होते आपण?
दहीगावला.
अच्छा, परत जात होते का दहीगावहून?
हां, परत जातो.
हा, पोत कुठून चोरी झाली?
yawalच्या बसस्टँडवरून गाडीमध्ये चढताना झाली.
गाडीमध्ये बसताना का?